नमस्कार मंडळी, अलकास किचनमध्ये तुमचं स्वागत आहे. तर सोड्याचं कालवण मी बनवून दाखवते. त्यासाठी गरम पाण्यामध्ये मी सोडे आधी भिजत घातले, नंतर स्वच्छ धुवून घेतले. कढईमध्ये एक पळी तेल घातलं आणि ते स्वच्छ धुवून घेतलेले सोडे मी त्याच्यामध्ये दोन मिनटं परतून घेतले. परतून झाले तर ते एका डिशमध्ये काढून घेतले. त्याच तेलामध्ये मी एक मोठा कांदा बारीक चिरलेला तो टाकला. कांदा परतून झाला की लसूण आलं ठेचून टाकलेलं तेही परतून घेतलं. टोमॅटो घातला, टोमॅटो परतून घेतला, चवीप्रमाणे मीठ घातलं. मीठ घातल्यामुळे आपला टोमॅटो लवकर मऊ होतो. टोमॅटो छान मऊ झालेला आहे. आता याच्यामध्ये मसाले टाकून घेते, हळद, धना पावडर, गरम मसाला आणि घाटी मसाला. तर हे आपण व्यवस्थित परतून घेऊ. थोडीशी कोथिंबीर आणि हे तळून घेतलेले सोडे हे सगळं एकजीव करून घेऊ. आणि याच्यामध्ये आपल्याला रस्सा किती हवा त्यानुसार गरम पाणी मी याच्यामध्ये टाकते. काहीही वाटण न घालता मी हा रस्सा तयार केलेला आहे. तर याला चांगली उकळी आले, झाकण ठेवून एक मिनिटभर आपण वाफ काढून घेऊ. तर मस्त आपलं सोड्याचं कालवण तयार झालेलं आहे. वरून कोथिंबीर टाकून घे. व्हिडिओ आवडला तर लाईक करा, शेअर करा आणि माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.